नमस्कार मित्रांनो, एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट घडलेली, अख्ख्या maharashtra ने त्याचा आदर्श घेतला पाहिजे. खरोखर Sarpanch कसा असावा तर आपल्या समोरचं उदाहरण आहे. दोन चार दिवसापूर्वी प्रचंड असा व्हिडिओ व्हायरल होत होता ना, तो Sarpanch कुठे दारू पीत होता ना स्त्रियेची आबरू काढत होता ना कुठे काय करत होता. तर Mangesh sable नावाचा Sarpanch आहे. एका आमदारांनी नव्हे खासदारांनी सुद्धा का आदर्श घेतला पाहिजे. एक Sarpanch काय करू शकतो ना आपण काय करतोय. आपल्या तालुक्यात पाणी आहे का? सरपंचाला निवडून दिलंय. Sarpanch आसपास काल बघितलं ना, राजकारण फक्त आश्वासनाचं राजकारण झालंय, पण शेतकऱ्याची पुत्र ती शेतकऱ्याचेच पुत्र. मंगेश दादाने आश्वासन दिलं की मी निवडून आल्याच्या नंतर डॉ बायांना पाणी आणावं लागणार नाही, आणि ते आश्वासन त्यांनी पाळलं. पंचायत समितीमध्ये वारंवार जाऊन अर्ज देऊन त्याचे अर्ज फेटाळले जात होते. सांगत होते दीड कोटीची योजना मंजूर झाली. तर मी तुम्हाला सांगतो आता डिटेल. जालन्याचा Sarpanch म्हणजे मंगेश दादा साबळे यांनी बाईचा साडी घातली, कुंकू लावलं, हातात बांगड्या घातल्या आणि पंचायत समितीसमोर गेले आणि दीड कोटीच्या कागदावर पाणी ओतलं हंडा भर. का तर आज त्यांना वारंवार सांगितलं जातंय की पाईप पुरलेत, त्याच्यातून पाणी येईल, पाईप सुद्धा गंजायला लागलेत. म्हणजे त्यांना माहीत नाही तालुक्यात पाणी पाहिजे का नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे, माझ्या गावाला पाणी द्या, माझ्या गावाला पाणी द्या. त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. मित्रांनो, प्रत्येक गावात जर असा नागरिक जर असेल, असा Sarpanch असेल कर्तव्यदक्ष, तर मला वाटत नाही कुठलं गाव बिगर पाण्याशिवाय राहील, कुठलं गाव बिगर समाधानी राहील, समाधानच राहील. आज Mangesh sable साहेबांनी जो निर्धार केला गावासाठी, पंचायत समिती सुद्धा गेले असताना मी एकच व्हिडिओ त्यांचा झूम करून बघत होतो. त्यांचं एकच म्हणणं होतं, मला काही माहीत नाही, माझ्या स्त्रिया जी जे चार मैल चार मैलवरून पाणी आणतायत त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरला पाहिजे आणि पाण्याची योजना कुठे गेले. आणि आज त्यांच्यामुळं हे पंचायत समितीमधले सगळे कारभार घोटाळे उघडकीस आले. नाहीतर बाकीचे Sarpanch थोडीशी लाज आली की बसले गप, थोडीशी काही आले की बसले गप. असे एक अनेक गावांनी पाईपलाईनी पुरून ठेवल्यात, पण पाईपलाईनीमधून पाणी नाही, त्याच्यावर आवाज उठवायला कोणी नाही. शेतकऱ्याचा पुत्र मंगेश दादांनी आवाज उठवलाय, आपण सुद्धा त्याला साथ दिले पाहिजे. तिथले खासदार आमदार तर विषय सोडून द्या, पण जालन्यासाठी कुणी सुद्धा का आवाज उठवला नव्हता, ते मंगेश साबळेंनी आवाज उठवला. मंगेश दादांनी स्वतःचं घरदार वाऱ्यावर सोडून समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. म्हणजे हे सोशल मीडियाला दिसण्यासाठी नाही करत, तर जनतेला काम करून दाखवायसाठी करतात. असे Sarpanch होणं गरजेचं आहे मित्रांनो. नाहीतर Sarpanch बाकीचे कसे आहेत तुम्हाला तर माहिती आहे, बोलायलाच नको. झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर सव्वा रुपयाची. पण मंगेश दादा, मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या आशीर्वादाने आणि हे कोणी दाबलेत, कोणी घोटाळा फिटाळा केला असेल तर त्यांचा घोटाळा उघड करावा आणि तुमच्या आशीर्वादाने त्या गावाला एक पाणीच लाभले म्हणावं लागेल. कारण तुम्ही आम्हाला माहिती आहे, आता जनतेला पाणी दिल्याशिवाय शांत बसणार नाही. मंगेश दादा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमचा लढा कायमपणे खंबीरपणे असाच चालू राहू द्या. धन्यवाद मंगेश दादा, तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला इथून पुढं तुम्ही जे काही कार्य कराल ते जनतेसाठीच असेल. आम्हाला माहिती आहे, मराठा andolan असेल आणि कुपोषण असतील, तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडलेले आहेत आणि हे सुद्धा योजनेचं काम तुम्ही पार पाडतील. भले तुम्ही मोठं आव्हान स्वीकारलेलं आहे, पण मंगेश दादा पाणी येणार म्हणजे येणार. मंगेश दादा, तुमच्यासारखा Sarpanch प्रत्येक गावाला लाभावं हीच विनंती. धन्यवाद.